कॉंग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी आज रक्षाबंधन साजरा केला आहे. बाळासाहेब थोरात यांच्या बहीण दुर्गा तांबे यांच्या संगमनेर येथील राहत्या घरी जाऊन राखी त्यांनी बांधून घेतली आहे. राजकारणात दोन विरोधक असू शकतात, पण व्यक्तिगत जीवनात नसले पाहिजे. पण दुर्दैवानं आता जिव्हाळ्याची माणसंच विरोधक व्हायला सुरुवात झाली आहे. पक्षातून कोण गेले याचा विचार आम्ही करत नाही. आम्ही जोमानं उभे राहतो. निवडणूक आयोग स्वायत्त संस्था आहे, ती प्रभावाखाली जाणं देशाचं हिताचं नाही, अशी प्रतिक्रिया कॉंग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी यावेळी दिली आहे.
खरे म्हणजे रक्षाबंधन हा एक प्रेमाचा, बंधुत्वाचा संदेश देणारा असा सण आहे. खरं एक सुंदर कल्पना आहे ही रक्षाबंधनाची आणि संपूर्ण देशामध्ये अत्यंत आनंदानं साजरा होणारा. आम्ही पाहतो आणि याच्यामध्ये निस्वार्थ प्रेम आहे. या बहीण भावाच्या प्रेमामध्ये स्वार्थापोटी बहीण भावाची रक्षाबंधन नसतं, पण तो स्वार्थ त्याच्यामध्ये नसतो, हेतू नसतो. काहीतरी साध्य करण्याकरता म्हणून बहिणीबद्दल जिव्हाळा प्रेम असं नाहीये किंवा बहिणीचं भावाबद्दल, ते निस्वार्थ प्रेमाचं एक प्रतीक आहे, खऱ्या खऱ्या प्रेमाचं प्रतीक ते आहे आणि ते भारतामध्ये अत्यंत सुंदर पद्धतीनं होतं आहे. तर जगानं अनुकरण करावं असा हा सोहळा आहे.
मात्र आजचं राजकारण पाहिलं
राजकारण, या 5 वर्षामधील राजकारण हा एक संपूर्ण वेगळा विषय आहे. राजकारण कसं नसावं, म्हणजे एखादं कोणी जर त्याचं डॉक्युमेंटेशन केलं किंवा पुस्तक केलं तर पुढच्या काळात फार उपयोगी येईल की राजकारण कसं नसावं, कसं एकमेकाशी वागू नये, खालच्या पातळीचं कसं बोलू नये, हे सांगणारं असं राजकारण दुर्दैवानं या 5 वर्षामध्ये आम्ही पाहतो आहोत. पातळी सोडून आहे, संबंध, प्रेम, जिव्हाळा, दोन विरोधक असू शकतात राजकारणातले, व्यक्तिगत जीवनातले ते नसले पाहिजे असं खरं राजकारण असतं. परंतु दुर्दैवानं आता जिव्हाळ्याचे माणसंच विरोधक होणं सुरुवात झाली की जे खरं खरं विरोधक, एका शत्रू वाटावं असे विरोधक, हे तर खरं म्हणजे अत्यंत चुकीचं या राज्यामध्ये घडतंय आणि पुढच्या काळात हे घडू नये हीच अपेक्षा या निमित्तानं मी करेन.
अजित पवारांचा मुंबईमध्ये कार्यक्रम आहे आणि काँग्रेसचे ईशान सिद्दीकी यांचे फोटो अजित पवारांच्या बॅनरवर दिसत आहेत.
नाही, ठीक आहे, काही गोष्टी आम्हाला माहिती आहेत, परंतु आता सिद्ध झालं लोकसभेच्या निवडणुकीत कुणी सोडून गेलं म्हणून काँग्रेस पक्ष काय संपतो असं नाही, तो वाढतो असंच सिद्ध झालेलं आहे. आणि त्यामध्ये आपण नांदेडचं उदाहरण पाहिलं तर बडे बडे नेते गेले आणि सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी, काँग्रेसच्या पाठीशी उभी राहिली. कोण गेलं याचा विचार आम्ही करत नाही. एक विचार म्हणून काँग्रेस पक्ष आहे, लोकांचा विचार तो आहे, एक तत्वज्ञान त्यामागे आहे आणि ते देशहिताचं तत्वज्ञान आहे.
म्हणून आम्ही कुणी गेलं तर ती काही काळजी आम्हाला करण्याचं काही कारण नाही. आम्ही जोमानं उभं राहतो.
शेवटचा प्रश्न, विधानसभा निवडणुका लांबणीवर पुढे ढकलण्याचा आता सध्या सगळा घाट घालताना दिसतोय. काय का बरं नेमकं सरकार कशाला घाबरतं?
सरकार तर त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तर पुढे ढकलत ढकलत इथपर्यंत आणल्या. आता विधानसभेची निवडणूक पुढे ढकलली जाते आहे. निवडणूक आयोग हा अत्यंत स्वायत्त असतो, स्वायत्त संस्था आहे ती. ती सुद्धा प्रभावाखाली जाणं हे देशाच्या हिताचं नाही. आम्हाला सगळ्यांना आठवतो तो शेषनचा काळ, त्या सत्ताधारी सुद्धा घाबरत होते असा शेषन यांचा निवडणूक आयुक्त म्हणून कालखंड होता. आता उलटी परिस्थिती आहे. ही दुर्दैवानं खरी आहेच स्थिती, पण यामधून निवडणुका ढकलून ढकलून काही प्रचार, म्हणजे सरकारी खर्चानं राजकीय प्रचार हा कार्यक्रम आता सध्या चाललेला आहे. खर्च सरकारी, शासन आपल्या दारी, सगळ्यांना आणायचं. विशेषतः अंगणवाडीच्या आमच्या सेविका भगिनी आहेत, आमच्या आशा भगिनी आहेत, भगिनींच्या मेळाव्याला आणि सगळ्यांना आता गावचं काम सोडून हे मेळाव्यांना हजर राहणं याकरताच त्यांची जबाबदारी झाली आणि त्यांचे खूप हाल होत आहेत, नागरिकांचे हाल होतात, बळजबरीना उपस्थित ठेवलं जातं. हे तर पाहतो आहे खरं म्हणजे ही म्हणजे खरं सरकारी खर्चानं वस्तुस्थितीमध्ये पाहतो की सरकारी खर्चानं चाललेलं हे राजकारण आहे. महाराष्ट्राची जनता अत्यंत सुज्ञ आहे, हे बिलकुल त्यांना आवडणार नाही.